आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. सध्या वाढती गुन्हेगारी आणि मुलामुलींच्या पळून जाण्याच्या घटना चिंताजनक आहेत. पालकांनी आपल्या मुलांकडे वेळेत लक्ष देऊन त्यांना मानसिक व शारीरिक बदलांच्या काळात योग्य मार्गदर्शन करणे अत्यंत गरजेचं आहे, असे प्रतिपादन मुंबई क्राईम ब्रँच फोर्स एकचे पोलीस अधीक्षक गजानन राजमाने I P S यांनी केले. लायन्स क्लब ATPADI युनायटेड व ATPADI तालुका कृषी पदवीधर संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने आयोजित कृषी पदवीधर मेळावा, मोफत U P S C M P S C मार्गदर्शन शिबिर व कृषी उद्योजकता मार्गदर्शन कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान यशदा पुणेचे संचालक आनंदराव पुसावळे यांनी भूषवलं होतं. प्रमुख पाहुण्यामध्ये I P S अधिकारी सचिन मोटे, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख संजय कुंभार, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकिरण पाटील, उपायुक्त डॉक्टर संतोष राऊत, तालुका कृषी अधिकारी Vivekanand Chavan, I P I Virendrasinh Bayas, R T O निरीक्षक स्वप्नील गिरी आदी मान्यवरांचा सहभाग होता. कृषी पदवीधर संघटनेचे संयोजक ॲडव्होकेट धनंजय पाटील यांनी प्रास्ताविक करताना सांगितलं की गेल्या सत्तावीस वर्षापासून या मेळाव्यातून नवउद्योजकांना व स्पर्धा परीक्षेच्या उमेदवारांना मार्गदर्शन देण्यात येत आहे. अनेक युवकांनी याच प्रेरणेवर यश देखील मिळवले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नारायण कदम यांनी केलं तर आभार प्रसादराव देशपांडे, शेती परिवार कल्याण संस्था यांनी मानले. कार्यक्रमास जिल्ह्यातील अधिकारी, उद्योजक, कृषीतज्ज्ञ, डॉक्टर व विविध क्षेत्रातील मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थित होती.
म्हणजे पौगंड अवस्था ही आहे ना, त्यांनी चांगली व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन केलेलं असतं असं मला वाटतं. जे पौगंड अवस्था व्यवस्थित व्यवस्थापन करू शकत नाहीत ते सगळे मग इकडं तिकडं भरकटत असतात. हुशार असणारे पण त्यांना मग पानठेला टाकून पानटपरीवर काम करावं लागतं. कुठं त्याची लायकी तिथं नाही, तो कुठं तर वरती जायच्या लायकीचा असतो, पण तो गेलेला नसतो. त्याला कारण ते सर, माझ्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये की सगळ्यात भयानक किंवा सगळ्यात बेकार किंवा मला न आवडणारा असा कोणता क्राईम असेल असं मला वाटतं, तर तो मुलगा आणि मुलगी पळून जाते.
मी गेल्या महिन्यात ऑगस्ट महिन्यामध्ये आलो होतो. ATPADI तालुक्यामधले एक हवालदार माझ्याकडे आले होते आणि मी त्यांना विचारलं अशी इथं किती गुन्हे रजिस्टर आहेत, तर म्हणले आठ, म्हणजे आठ महिन्यामध्ये बावन्न गुन्हे रजिस्टर होते. मुलगा आणि मुलगी पळून गेलेली आहेत. तर सगळ्यांच्या चेहरा ओ असं आलं. पण त्याच्या मी याच्यावर ना विचार केला, हे असं का होतं, मी का पळून जात नाही, सचिन का आता पळून जात नाही, धनंजय साहेब का पळून जात नाही आता, पण प्युबर्टी काळामध्येच का पळून जातात, त्याचं मी कारण शोधलं. बघा तुम्हाला हे आवडेल, खरं तर वेळ नाही पण मी पाच मिनिटात ते संपवणार आहे. आपण प्रत्येक जण ज्यावेळी ऍक्शन मध्ये येतो, कर्म करायला लागतो, त्याच्या पाठीमागे ना पाच कारणं असतात वेगवेगळी. ती सगळी पाच कारणं मी नाही सांगणार, एकच कारण सांगणार आहे, बाकी चार कारणांचा मी उल्लेख करेन फक्त. तर त्या आपण ज्यावेळी कोणतंही कर्म करतो, कसलीही कर्म करतो, त्यावेळी आपण पाच कारणाशिवाय कर्म करत नाही. त्यातलं पहिलं कारण आहे आपलं body.
Laxman Patil, seven star news, Vita.